फिर्यादी व फिर्यादीच्या नणंदेच्या मुलास यातील आरोपी नामे सिद्धार्थ प्रभाकर पाचकुडवे, प्रभाकर पाचकुडवे व रोहित प्रभाकर पाचकुडवे सर्व राहणार सोलापूर यांनी शिवीगाळ व बेदम मारहाण केल्याप्रकरणी आरोपी यांना प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी साहेब विक्रमसिंग भंडारी, सोलापूर यांनी निर्दोष मुक्तता केली आहे. यात नमूद घटना अशी की यातील फिर्यादी यांना सिद्धार्थ प्रभाकर पाचकुडवे, प्रभाकर पाचकुडवे व रोहित प्रभाकर पाचकुडवे सर्व राहणार सोलापूर कोणतेही कारण नसताना शिवीगाळ व लाथाबुक्क्याने आरोपी हे मारहाण करीत होते. ते पाहून फिर्यादीच्या नणंदेचा मुलगा विजय कोळेकर हा भांडण सोडविण्यासाठी आला. त्यावेळी त्याला आरोपी सिद्धार्थ प्रभाकर पाचकुडवे याने डोक्यात लोखंडी नळाचा पाईप मारून गंभीर जखमी केल्यामुळे तो रक्तबंबाळ होऊन जमिनीवर कोसळला. अशी फिर्याद फिर्यादीने सदर बाजार पोलीस स्टेशन सोलापूरमध्ये सर्व आरोपीविरुद्ध बादवी कलम 324, 323, 504, 34 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर प्रकरणामध्ये न्यायालयात सरकार पक्षातर्फे 6 साक्षीदार तपासण्यात आले होते. परंतु आरोपींची वकील ॲडव्होकेट अखिल आर शाक्य यांनी युक्तिवादामध्ये सदर फिर्यादीने खोटे व बिनबुडाचे आरोप करून आरोपींना द्वेषभावनेने सदरच्या गुन्ह्यामध्ये गोवण्यासाठी सदरचा खोटा गुन्हा दाखल केलेला होता. तसेच फिर्यादी व साक्षीदारांच्या उलट तपासामध्ये विसंगती व तफावत असल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. त्यामुळे आरोपीच्या वकिलाचा न्यायालयाने युक्तिवाद ग्राह्य धरून सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. या खटल्यात सर्व आरोपीतर्फे advocate Akhil R Shakya, advocate Ajinkya R Shakya, advocate Virendra R Shakya यांनी काम पाहिले.